नमस्कार. झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. ही चर्चा खरी आहे की नाही ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. शिवा या मालिकेतील अभिनेत्रीची भूमिका नेहमीच्या नायिकांच्या भूमिकेच्या साच्यातली नाही. यामुळे या मालिकेला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला. ही मालिका बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून सुरू आहे. या मालिकेचे आतापर्यंत चारशे एक्क्याण्णव एपिसोड पार पडले आहेत. ही मालिका येत्या आठ ऑगस्टपासून प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे, कारण झी मराठी वाहिनीवर लवकरच दोन नवीन मालिका येणार आहेत. शिवा या मालिकेतील मुख्य नायिका पूर्वा कौशिक हिने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर या मालिकेला निरोप दिल्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे. या व्हिडिओखाली शिवा मालिकेच्या चाहत्यांनी मालिकेला मिस करू अशा प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत. तर तुम्हा सगळ्यांना शिवा ही मालिका आवडते का ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.